प्रश्न एक, धातूचे एक उदाहरण द्या. एक, कक्षीय तापमानाला द्रवरूप असलेला धातू पारा. दोन, चाकूने सहज कापता येणारा धातू सोडियम. तीन, उष्णतेचा सुवाहक असलेला धातू तांबे. चार, उष्णतेचा मंदवाहक असलेला धातू शिसे. वर्धनीयता आणि तन्यता यांचा अर्थ स्पष्ट करा. वर्धनीयता धातूंना ठोकून किंवा दाब देऊन पातळ पत्रे बनवता येतात. या गुणधर्माला वर्धनीयता म्हणतात. उदाहरण सोने, चांदी. तन्यता म्हणजे धातूंना ताण देऊन तार बनवता येते. या गुणधर्माला तन्यता म्हणतात. उदाहरण तांबे, अल्युमिनियम. प्रश्न एक, सोडियम रॉकेलमध्ये का बुडवून ठेवतात? उत्तर, सोडियम हा अतिशय अभिक्रियाशील धातू आहे. तो हवा व पाण्याशी लवकर अभिक्रिया करतो. म्हणून सोडियमला हवा व ओलावा यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी रॉकेलमध्ये बुडवून ठेवतात. प्रश्न दोन, खालील क्रियांसाठी समीकरण लिहा. आय, लोखंडाची वाफेशी क्रिया. समीकरण लोखंड प्लस पाण्याची वाफ, फेरोसोफेरिक ऑक्साईड प्लस हायड्रोजन. प्रश्न एक, खालील व्याख्या लिहा. खनिज, ज्या नैसर्गिक पदार्थांपासून धातू सोप्या व आर्थिकदृष्ट्या मिळवता येतो त्याला खनिज म्हणतात. दोन, धातुक पृथ्वीच्या पृष्ठभागात नैसर्गिकरित्या आढळणारे, ज्यात धातू किंवा त्याची संयुगे असतात. तीन ग खनिजांबरोबर आढळणारे वाळू, माती, दगड यांसारखे निरुपयोगी अशुद्ध पदार्थ म्हणजे गव. प्रश्न दोन, निसर्गात मुक्त स्थितीत आढळणाऱ्या दोन धातूंची नावे लिहा. उत्तर, सोने, चांदी हे धातू कमी अभिक्रियाशील असल्यामुळे मुक्त अवस्थेत आढळतात. प्रश्न तीन, धातूंच्या ऑक्साईडपासून धातू मिळवण्यासाठी कोणत्या रासायनिक क्रिया वापरतात? उत्तर, धातूंच्या ऑक्साईडचे अपचन केले जाते. हे अपचन कार्बन, कार्बन मोनॉक्साईड किंवा विद्युत अपघटनाने होते.
प्रश्न दोन. तुम्हाला कोणती विस्थापन क्रिया घडून आलेली दिसली? उत्तर. जेव्हा अधिक अभिक्रियाशील धातू कमी अभिक्रियाशील धातूच्या ऑक्साईडमधून त्या धातूला बाहेर काढतो तेव्हा विस्थापन क्रिया घडते. प्रश्न एक. I sodium, oxygen आणि मॅग्नेशियम यांची इलेक्ट्रॉन बिंदू रचना लिहा. सोडियम ना अणुक्रमांक अकरा, इलेक्ट्रॉन रचना दोन आठ एक, बाह्य कक्षेत एक इलेक्ट्रॉन. ऑक्सिजन ओ अणुक्रमांक आठ, इलेक्ट्रॉन रचना दोन सहा, बाह्य कक्षेत सहा इलेक्ट्रॉन. मॅग्नेशियम एम जी अणुक्रमांक बारा, इलेक्ट्रॉन रचना दोन आठ दोन, बाह्य कक्षेत दोन इलेक्ट्रॉन. प्रश्न दोन. आयनिक संयुगांना उच्च द्रवणांक बिंदू का असतात? उत्तर. आयनिक संयुगांमध्ये धनायन व ऋणायनांमध्ये तीव्र विद्युतस्थैतिक आकर्षण बल असते. हे बल तोडण्यासाठी अधिक उष्णता लागते, म्हणून आयनिक संयुगांचा द्रवणांक बिंदू जास्त असतो. तुम्हाला कोणत्या ठिकाणी विस्थापन क्रिया घडून आलेली दिसली? उत्तर. जेव्हा मॅग्नेशियमने झिंक ऑक्साईडमधून जस्ताला आणि जस्त व मॅग्नेशियमने कॉपर ऑक्साईडमधून तांब्याला बाहेर काढले तेव्हा विस्थापन क्रिया घडून आली. सर्वात कमी अभिक्रियाशील धातू कोणता? उत्तर. दिलेल्या धातूंमध्ये तांबे कॉपर हा सर्वात कमी अभिक्रियाशील धातू आहे. विस्थापन म्हणजे काय? उत्तर. जेव्हा अधिक अभिक्रियाशील धातू कमी अभिक्रियाशील धातूला त्याच्या संयुगातून बाहेर काढतो त्या प्रक्रियेला विस्थापन म्हणतात. सहजपणे न गंजणारा धातू कोणता? उत्तर. तांबे कॉपर हा सहजपणे न गंजणारा धातू आहे, कारण तो हवा व ओलाव्याशी सहज अभिक्रिया करत नाही. मिश्र धातू म्हणजे काय? उत्तर. दोन किंवा अधिक धातू किंवा धातू व अधातू एकत्र मिसळून तयार केलेल्या धातूस मिश्र धातू म्हणतात. उदा. पितळ, कांस्य.
प्रश्न एक. खालीलपैकी कोणती जोडी विस्थापन क्रिया दर्शविते? योग्य उत्तर क. द्रावण आणि तांब्याचा धातू. कारण लोखंड फे हे तांब्यापेक्षा अधिक अभिक्रियाशील असल्यामुळे मध्ये तांबे विस्थापन क्रिया दर्शवितो. प्रश्न दोन. तव्यातला लोखंडी तव्यात गंजण्यापासून प्रतिबंध करण्यासाठी खालीलपैकी योग्य पद्धत कोणती? योग्य उत्तर ड. वरील सर्व. कारण ग्रीस लावणे, रंग लावणे व जस्ताचा मुलामा देणे या सर्व पद्धती लोखंडाला हवा व ओलाव्यापासून दूर ठेवतात. प्रश्न तीन. एक मूलद्रव्य ऑक्सिजन बरोबर क्रिया करत असल्यास विद्राव्य संयुग बनवते. ते संयुग पाण्यात मुख्यतः विद्राव्य असल्यास ते मूलद्रव्य कोणते असू शकते? योग्य उत्तर क. कार्बन. कारण कार्बन ऑक्सिजनशी संयोग होऊन तयार करतो आणि पाण्यात विद्राव्य आहे. प्रश्न चार. अन्न ठेवण्याच्या डब्यांना काथील, टीन चा मुलामा देतात आणि जस्तचा मुलामा देत नाहीत, कारण? उत्तर अन्न ठेवण्याच्या डब्यांना काथील, टीन चा मुलामा देतात कारण काथील हे जस्तापेक्षा कमी अभिक्रियाशील आहे आणि ते अन्नपदार्थांशी अभिक्रिया करत नाही. जस्त अधिक अभिक्रियाशील असल्यामुळे तो अन्नाशी अभिक्रिया करून हानिकारक संयुगे तयार करू शकतो, म्हणून जस्तचा मुलामा देत नाहीत. Please like, subscribe and share our channel. Shreya Digital makes your life easy.